नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha TV. गेल्या 13 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला सबस्क्राईब करा.
बुध्दगया येथील महाबोधी विहार हे बौध्द धम्मीयांच्या स्वाधीन करावे-डॉ.काशिराम पैठणे यांची राष्ट्रपती माननीय द्रोपदी मुर्मू यांच्याकडे मागणी. भारत सरकारच्या निती आयोग, corporate ministry, social justice and empowerment, government of India मान्यता प्राप्त ग्लोबल ह्युमन राईट्स प्रोटेक्शन फोरमचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष, भारत. डॉ.काशिराम पैठणे यांनी भारतातील बुध्दगया येथील महाबोधी विहार हे हिंदु महंतांच्या ताब्यातुन मुक्त करून बौध्द धम्मीयांच्या स्वाधीन करावे अशी मागणी माननीय जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा यांचे कार्यालयामार्फत भारताच्या महामहीम राष्ट्रपती द्रोपदी मुर्मू यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. डॉ.काशिराम पैठणे आपल्या निवेदनात पुढे म्हणाले की बुध्दगया येथील महाबोधी विहार हे आजही हिंदु महंतांच्या ताब्यात आहे. महाबोधी विहाराला वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून युनेस्कोने 2002 मध्ये मान्यता दिलेली आहे. जगातील साऱ्या जनतेने त्याचे स्वागतही केले आहे. तसेच भारतातील संपूर्ण धार्मिक स्थळे ही त्या त्या धर्मीयांच्या ताब्यात असून त्याचे व्यवस्थापन हे त्या त्या धर्मीयांचे अनुयायी यांच्याकडे आहे. असे असताना बौद्ध धम्मीयांचे महाबोधी विहार हे आजपर्यंत देखील बौद्ध धम्मीयांच्या ताब्यात नाही. ही बाब निश्चितच भारतातील तमाम बौद्ध धम्मीय यांच्यावर अन्याय करणारी आहे. बौद्धगया येथील महाबोधी विहार हे हिंदु महंतांच्या ताब्यातून मुक्त करून बौद्ध धम्मीयांच्या स्वाधीन करावे अशी मागणी त्यांनी भारताच्या महामहीम राष्ट्रपती माननीय द्रोपदी मुर्मू यांच्याकडे केली आहे. तसेच त्यांनी महाबोधी विहार हे हिंदु महंतांच्या ताब्यातून मुक्त करून बौद्ध धम्मीयांच्या स्वाधीन करण्याकरिता सुरू असलेल्या लढ्याला सक्रिय पाठिंबा दिला आहे. निवेदनावर भारत सरकार मान्यताप्राप्त ग्लोबल ह्युमन राईट्स प्रोटेक्शन फोरमच्या महिला आघाडी बुलढाणा जिल्हाध्यक्षा उषा पंढरी जाधव, बुलढाणा जिल्हा कार्यकारी अध्यक्षा मायावती मिलिंद जाधव, बुलढाणा जिल्हा उपाध्यक्षा कविता विलास म्हस्के, चिखली तालुका अध्यक्षा स्वाती किरण जाधव, चिखली तालुका उपाध्यक्षा सुनंदा शेषराव जाधव, चिखली तालुका उपाध्यक्षा मीना देवराम डोंगरदिवे, चिखली तालुका कार्यकारी अध्यक्षा विद्या लिंबाजी श्रीतापे यांच्या सह्या आहेत.